सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष भाऊबीजे आधी सर्व बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार कोट्यवधी महिलांना योजनेचा लाभ सर्व बहिणींना योजनेचा लाभ देणार फडणवीस भाऊबीजेची देवाभाऊंची बहिणींना भेट लाडकी बहीण योजनेतील एकही भगिनी लाभापासून वंचित राहणार नाही अशी खात्री देवाभाऊंनी दिली आहे महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील एक कोटी नव्वद लाख बहिणींच्या खात्यात योजनेचा लाभ देण्यात आलाय उर्वरित साठ लाख महिलांना लवकरच लाभ देण्यात येणार आहे त्यामुळे एकही भगिनीला दिवाळीच्या भाऊबीजेच्या ओवाळणीपासून वंचित ठेवले जाणार नाही अशी ग्वाही शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यात संबोधित करताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली देवाभाऊंच्या उपस्थितीत शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय